नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत, A S education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल भाग चार पाहत आहोत. याआधी महाराष्ट्राचा भूगोल याचे आपण तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते नवीन बदलानुसारच आपण नवीन नव्याने अभ्यास करत आहोत, त्याच्यामुळे तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिलेले नसतील तर ते नक्की पहा. आपल्या चॅनलला एकूण साडेपाचशेच्या वर विविध अभ्यासक्रमावर आधारित, विविध विषयांवरचे आधारित टॉपिक वाईज व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. यामध्ये तब्बल बारा मराठी व्याकरणाचे चौऱ्याऐंशीच्या वर व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि तेही सर्व विद्यार्थ्यांना मोफत आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकन नक्की प्रेस करा. तर खूप वेळ न घालवता आज आपण आपला नवीन व्हिडिओ महाराष्ट्राचा भूगोल आणि तो सुद्धा चौथा व्हिडिओ नवीन बदलानुसार अभ्यास करतोय, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय अभ्यास पूर्ण असा हा व्हिडिओ आहे. तर सुरुवात करूया आपण. महाराष्ट्राच्या भूगोलचा चौथा पॉइंट आहे तो आहे म्हणजे कोकण किनारपट्टी. कोकण किनारपट्टीवर आतापर्यंत आपल्याला पोलीस असेल किंवा अदर कुठल्याही एक्झाम्स असतील त्यांना खूप प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये कोकणाशी संबंधित खाड्या, त्यांची वैशिष्ट्य, कोणत्या खाड्या कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहेत हे आपल्याला विचारलं जातं आणि त्याच्यामुळे हे आपल्याला माहीत पाहिजे. शिवाय कोकण किनारपट्टीचा विस्तार कसा आहे याच्यावरही अनेक वेळेला प्रश्न विचारले जातात. कोकण किनारपट्टीचा प्रकार कोणता आहे, तर आपण शॉर्टकटमध्ये आणि अतिशय तुम्हाला लक्षात राहील कायमस्वरूपी असा हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर अभ्यासूया कोकण किनारपट्टी. आता या कोकण किनारपट्टीचं इथं हे जे काढलेलं आहे हे फक्त कोकण किनारपट्टीचं चित्र आहे, ज्याचे जेणेकरून तुम्हाला अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि जास्त काळ खाड्या लक्षात राहाव्यात. आज आपण कोकण किनारपट्टीचा अभ्यास करूया. परशुरामाची भूमी आणि अपरांत असं संबोधली जाणारी भूमी म्हणजेच कोकण किनारपट्टी. परशुरामाची भूमी म्हटलं की त्याला एक जोडून येते ती पौराणिक कथा. परशुरामाने क्षत्रियांचा नाश केल्यानंतर स्वतःच्या वास्तव्यासाठी समुद्राला मागे हटवून जी भूमी तयार केली त्याला कोकण भूमी असं म्हणतात आणि म्हणूनच परशुरामाने निर्माण केलेली म्हणून त्याला परशुरामांची भूमी असंही बोललं जातं. संस्कृतमध्ये कोकणाला अपरांत असंही म्हटलं जातं. तर या कोकण भूमीविषयीचे परीक्षाभिमुख आपण आज अभ्यास करणार आहोत. तर कोकण किनारपट्टीचं बेसिकमध्ये आपण काय लक्षात ठेवायचंय की सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र यांच्या दरम्यान जो चिंचोळा पट्टा आहे त्याला कोकण असं म्हणतात.
तर कोकण बघा, हा सह्याद्री पर्वत आहे. मी हे जे रेड लाईननी दाखवलेला आहे हा सह्याद्री पर्वत आहे आणि इकडे या बाजूला आहे अरबी समुद्र महाराष्ट्राच्या पश्चिमेकडे, आणि यांच्या दरम्यान हा जो पट्टा दिसतोय सगळा इथपर्यंतचा चिंचोळा, त्यालाच कोकण असं म्हणतात. आणि या कोकणामध्ये एकूण सात जिल्हे येतात. ते जिल्हे आणि त्यांच्याशी संबंधित खाड्या यांचा आपण पुढे अभ्यास करणारच आहोत, परंतु त्याच्या आधी कोकण किनारपट्टीची नक्की वैशिष्ट्य काय आहे ते बघूया. तर ही किनारपट्टी ही दक्षिणेकडे अरुंद आणि उत्तरेकडे रुंद, वरची बाजू आहे ही उत्तर बाजू आहे, इकडे ही कोकण किनारपट्टी रुंद दिसते आणि खाली दक्षिणेकडे ती अरुंद आहे. तर पुढचं बघा, खड या कोकण भूमीमध्ये दोन प्रकारचा खडक आढळतो. इथून वरचा जो भाग आहे, इथून वरचा हा जो भाग आहे इथे बेसॉल्ट खडकाचं जास्त प्रमाण आढळतं आणि इथून म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असतं आणि त्याच्यामुळे इथे जांभा खडक जास्त आढळतो. त्यामुळे कोकणात आढळणारे खडक कोणते असा जर क्वेश्चन तुम्हाला विचारलेला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही जांभा हा कुठे आढळतो तर दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे बेसॉल्ट खडकाचं जास्त प्रमाण आढळतं. प्रस्तरभंगामुळे म्हणजेच प्रस्तरभंग म्हणजे पृथ्वीच्या भूअंतर्गत ज्या हालचाली होतात आणि त्यामुळे पृथ्वीवरचं भूकवच हलून जे जो उंच सखलपणा तयार होतो त्यालाच प्रस्तरभंग असं म्हणतात आणि या प्रस्तरभंगामुळेच या कोकण भूमीची निर्मिती झाली आहे असं म्हणतात. तर बघा, या कोकण भूमीला आताच मी म्हणताना व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलेलं आहे की कोकण भूमीला अपरांत किंवा परशुरामाची भूमी असंही म्हणतात. ही किनारपट्टी ही रिया प्रकारची आहे. आता रिया प्रकारची म्हणजे काय, तर इथे असा जो वेवी आकार दिसतो, वाकडा तिकडा आकार दिसतो, त्यालाच रिया प्रकार असं म्हणतात आणि म्हणून कोकण किनारपट्टी ही रिया प्रकारची आहे. पोलीस एक्झामला तुम्हाला यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. याची लांबी विचारली जाते. आता इकडे लक्ष द्या, या लांबीमध्ये काही ठिकाणी सातशे वीस आणि काही ठिकाणी सातशे तीस आहे. त्यामुळे ऑप्शनला कशा प्रकारे येते याच्यावर अवलंबून आहे. सर्वाधिक पुस्तकांमध्ये कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी म्हणजे अशी पूर्ण लांबी ही सातशे वीस किमी आहे. तर क्षेत्रफळ म्हणजे पूर्ण कोकण किनारपट्टीचं क्षेत्रफळ तीस हजार सातशे अठ्ठावीस चौकिमी आहे. हे पूर्ण जे इथलं एवढं जर क्षेत्रफळ बघितलं बघितलं तर तीस हजार सातशे अठ्ठावीस चौकिमी हे कोकण किनारपट्टीचं क्षेत्रफळ दिसून येतं. कोकणाचे दोन उपविभाग पडतात आणि या उपविभागांमध्ये उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण असे दोन विभाग पडतात. तर याच्यामध्ये नक्की कोणते जिल्हे येतात ते बघा.
पालघर हा म्हणजे जे उत्तर कोकण आहे, उत्तर म्हणजे वरचा भाग, वरची दिशा उत्तर. उत्तर कोकणामध्ये पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि रायगड. म्हणजे किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तर कोकणामध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. तर दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांचा समावेश होतो. हे जे मी डार्क आउटलाईन केलेलं आहे ती जिल्ह्यांची सीमारेषा आहे माझ्या वतीनं. हे मी सर्व हाताने काढत असते. हे काही माझ्याकडे कुठलंही त्याला स्केचिंग करायला काही नाहीये. मला हे सर्व हाताने एक एक तासभर थांबून काढावं लागतं. त्यामुळे जास्तीत जास्त जो आपला कन्सेप्ट आहे तो विद्यार्थ्यांना व्हिज्युअलाइज व्हावा याच्यासाठी मी हे हाताने सगळं काढलेलं आहे. त्यामुळं ठीक आहे की थोडाफार फरक होऊ शकतो, मात्र आपल्याला एक लक्षात येतं की नक्की कोणता जिल्हा कुठे आहे. तर वर आहे पालघर, इथं आहे ठाणे, इथे आहे मुंबई उपनगर, इथं आहे मुंबई शहर आणि रायगड. हे जे पाच जिल्हे आहेत हे कोकणा उत्तर कोकणामध्ये येणारे आहेत. तर इथं हा रत्नागिरी आहे आणि हा सिंधुदुर्ग आहे लास्ट दक्षिणेकडचा, अति दक्षिणेकडचा. तर हे दक्षिण कोकणामध्ये येणारे जिल्हे आहेत. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं की कोकणाचे उपविभाग दोन आहेत आणि या दोन उपविभाग कसे डिवाइड होतात तर त्याच्यामध्ये उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण असा त्यांचा दोन भाग आहेत. उत्तर कोकणामध्ये पाच जिल्हे आहेत आणि दक्षिण कोकणामध्ये दोन जिल्हे आहेत. असं जे तीस हजार सातशे अठ्ठावीस क्षेत्रफळ आहे कोकणाचं एकूण, त्याच्यामध्ये एकूण सात जिल्हे समाविष्ट होतात हे लक्षात ठेवा. याच्यावर आधारित आपल्याला परीक्षेला विचारलं जातं. शिवाय खलाटी आणि वलाटी हे कन्सेप्ट अलीकडे तुम्हाला परीक्षेला येऊन येतात. लक्षात घ्या बाळांनो की दोन हजार एकोणीस पासून जर आपण बघितलं तर T C S I B P S पॅटर्नचा अनेक परीक्षांवर, सरळ सेवांवर प्रभाव दिसून येतोय. अनेक परीक्षा T C S I B P S pattern वाले हँडल करत असतात, मात्र पोलीस एक्झाम ही T C S I B P S pattern handle करत नाहीत, त्याच्यानुसार होत नाहीत, मात्र प्रभाव मात्र त्या पेपरांवर दिसून येतो आणि त्यामुळे आपल्याला खूप खोलवर जाऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. तर खलाटी आणि वलाटी म्हणजे काय असंही विचारलं जातं. तर अरबी समुद्रालगतचा जो सखल भाग असतो, म्हणजे इकडं अरबी समुद्र आहे आणि अरबी समुद्रालगतचा इकडचा हा जो सखल भाग येतो यालाच खलाटी असं म्हणतात. आणि खलाटीच्या पूर्वेकडे म्हणजे इकडे जो उंचवट्याचा भाग तयार होत जातो सह्याद्री पर्वताच्या उताराला, म्हणजे हा सह्याद्री पर्वत आहे आणि सह्याद्री पर्वताच्या उताराचा आणि इकडं खलाटीच्या इकडचा म्हणजे पूर्वेकडचा हा जो भाग आहे उंच सखल भाग असतो त्यालाच वलाटी असं म्हणतात. खलाटीच्या मानाने वलाटीची उंची थोडीशी अधिक असते, त्यामुळे लक्षात काय ठेवायचं, खलाटी म्हणजे काय तर अरबी समुद्रालगतचा जो कोकणाचा भाग येतो सखल त्याला काय म्हणतात, खलाटी असं म्हणतात. आणि खलाटीच्या पूर्वेकडचा आणि सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेकडचा जो उताराचा उंच सखल भाग आहे त्याला वलाटी असं म्हणतात. खलाटी आणि वलाटी हे कन्सेप्ट कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला दिसून येतात, हे लक्षात ठेवा. तर हे समजलं तुम्हाला इथपर्यंत. तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल तर तुम्ही काढून ठेवू शकता. शॉर्ट नोट्स कशा मेंटेन करायच्या हे एका फळ्यामध्ये तुम्हाला कळेल. आता आपण सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे कोकणातील खाड्यांचा अभ्यास करणार आहोत. तर कोकणातील खाड्यांमध्ये ह्या एवढ्या सगळ्या खाड्या येतात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहेत हे कळत नाहीत किंवा कोणत्या नदीशी संबंधित आहेत हे कळत नाही. या व्यतिरिक्त सुद्धा नद्या कोकणामध्ये आहेत, परंतु ह्या ज्या खाड्या मी इकडे निळ्या पेननी लिहिलेल्या आहेत, या निळ्या पेननी लिहिलेल्या खाड्यांशी संबंधित ज्या नद्या आहेत तेवढ्याच मी ह्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत, नाहीतर ते खूप किचकट झालं असतं आणि तुम्हाला समजायला अवघड झालं असतं. त्याच्यामुळे मुळात खाडी म्हणजे काय हे आधी बघूया की ज्या वेळेला इथं या सह्याद्री पर्वतावर म्हणजे सगळ्या ज्या कोकणातल्या नद्या आहेत या इथं सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावतात. सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावल्यानंतर त्या इकडे वाहत येतात, इकडे वाहत येतात आणि इकडे वाहत येत असताना इकडे अरबी समुद्र आहे, इकडे वाहत येतात आणि अरबी समुद्राला जाऊन मिळतात. मग अरबी समुद्राला ज्या वेळेला जाऊन त्या नद्या मिळतात त्यावेळेला नंतर ज्या वेळेला भरती येते त्यावेळेला अरबी समुद्राचं पाणी पुन्हा वापस इकडे जातं. इकडे गेल्यानंतर इथं अशा टाईपचं अशा टाईपचे त्रिकोणी असे आकार तयार होतात. म्हणजे ज्या वेळेला भरती येते, भरती आल्यानंतर समुद्राचं पाणी ज्या वेळेला पुन्हा इकडं परत जातं आणि जिथपर्यंत समुद्राचं पाणी जातं आणि तो जो भाग तयार होतो त्यालाच खाडी असं म्हणतात. तर खाडी हे वैशिष्ट्य महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त कोकण किनारपट्टीला खाडी हे वैशिष्ट्य दिसून येतं, कारण खाड्या या समुद्रामुळे आणि नद्यांमुळे निर्माण होत असतात आणि त्यांच्याशी संबंधित विशिष्ट नदी असतात. तर त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला लागून समुद्र किनारा आहे, त्यामुळे इतर कुठे तुम्ही औरंगाबादमध्ये खाडी वैशिष्ट्य शोधायला जाऊ नका, तिथं खाड्या नसणार आहेत, कारण जिथं समुद्र किनारा आहे तिथं खाडी हे वैशिष्ट्य असणार आहे. भरतीच्या वेळेला समुद्राचं पाणी नदी मुखापर्यंत आत जिथे खोलपर्यंत जातं आणि तो जो भौगोलिक आकार किंवा भूभाग तयार होतो त्यालाच खाडी असं म्हणतात. ही खाडीची व्याख्या आपण पुस्तकांमध्ये अनेक वेळेला वाचतो. तर या खाड्या आहेत आणि ह्या कोकणातल्या खाड्या आहेत. तर को खाडी हे वैशिष्ट्य फक्त आणि फक्त कोकणामध्ये आढळून येतं. कोकणातील सर्व नद्या या सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावतात. तर आता आपण कोकण किनारपट्टीचा आधी विस्तार बघू आणि त्यानंतर या खाड्या बघू. दमणगंगा इथं मी नदी काढली आहे बघा, दमणगंगा. तर दमणगंगा नदीपासून तेरेखोल नदीपर्यंत हा कोकण किनारपट्टीचा विस्तार आपल्याला आढळून येतो.
याच्यामध्ये पहिली अर्थात ह्या ज्या खाड्या आहेत या खाड्या जर आपल्याला उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावायला सांगितला तर आपल्याला त्या योग्य लक्षात राहाव्यात म्हणून मी या टाईपनी आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे लिहिलेले आहेत. आता बघा, इथं आपल्याला खाडी अभ्यासायचे आहे ते म्हणजे पहिल्या पालघर मधल्या खाड्या, पालघर जिल्ह्याशी. इथं मी पालघर जिल्ह्याचं नाव लिहिलेलं आहे बघा. तर पालघर जिल्ह्यातील खाडीमधली पहिली येते डहाणूची खाडी, नंतर दातीवार खाडी, नंतर वसईची खाडी. ह्या कोणाशी रिलेटेड येतात तर पालघर जिल्ह्याशी रिलेटेड येतात. लक्षात ठेवायचं, पालघर जिल्ह्याशी संबंधित तीन खाड्या येतात, डहाणूची खाडी, दातीवार खाडी, वसईची खाडी. आता डहाणूची खाडी याच्यामध्ये अनेक वेळेला संभ्रम येतो की अनेक मोठमोठ्या लेखकांची जी पुस्तकं आहेत याच्यामध्ये डहाणूच्या खाडीशी संबंधित नदीच नाही असंही लिहिलेलं आहे. तर काही पुस्तकांमध्ये वैतरणा ही वैतरणा नदीशी नदीमुखाशी डहाणूची खाडी आहे असंही लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या मते जर तुम्हाला ऑप्शनला फार फार तर आलं तर वैतरणा असू शकतं किंवा इतर जर कोणत्या तीन नद्या असतील तर जर डहाणूची खाडी कोणत्या नदीमुखाशी आहे तर वैतरणा तुम्ही लिहू शकता. आता त्याच्यामुळे इकडे लक्षात काय ठेवायचं की डहाणूची खाडीशी रिलेटेड नदी कुठली येणार, वैतरणा. दातीवार जी खाडी आहे ती दोन खाड्यां दोन नद्यांच्या नदीमुखाशी येते, एकतर वैतरणा आणि तानसा या नदीमुखाशी दातीवार खाडी येते, तर उल्हासच्या नदीमुखाशी वसईची खाडी येते. मग लक्षात कसं ठेवायचं की डहाणूची खाडी वैतरणा, दातीवार खाडी वैतरणा व तानसा, वसईची खाडी उल्हास नदी. इकडे जे लिहिलेलं आहे ते नद्यांची नावं आहेत आणि ब्ल्यू पेननी मी ते नद्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आलं लक्षात? तर पालघर मधील तीन खाड्या क्रमाने लक्षात ठेवायच्या, डहाणूची खाडी, दातीवार खाडी आणि खाडी आणि वसईची खाडी. नद्या कोणत्या लक्षात ठेवायच्या, वैतरणा दातीवारशी रिलेटेड वैतरणा व तानसा, वसईशी रिलेटेड उल्हास. त्याच्यानंतर आपल्याला आता इथं लिहायचं राहिलंय ठाणे. तर ठाण्याची खाडी ही ठाणे जिल्ह्याशी रिलेटेड येते आणि ठाण्याची खाडी ही उल्हास नदीशी रिलेटेड आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचं इथे हा जो भाग आहे हा आहे मुंबई उपनगर. तर मुंबई उपनगरशी रिलेटेड मनोरी खाडी, मालाड खाडी या येतात. तर मनोरी खाडी ही दहिसर नदीशी संबंधित येते आणि मालाड खाडी ही ओशिवरा नदीशी संबंधित येते. तर माहीमची खाडी ही मिठी नदीशी रिलेटेड येते. तर माहीमची खाडी ही दोन जिल्ह्यांशी रिलेटेड आहे. आता इथं तुम्हाला लक्षात येईल बघितलं तर इथं मी एक्स्ट्रा काळ्या पेननी रेष केलेली आहे. तर याच्यामध्ये जे रेष की ज्या खाडी समोर रेष केली आहे त्या खाड्या दोन दोन जिल्ह्यांशी रिलेटेड येतात. जसं माहीमची खाडी ही मुंबई उपनगर आणि मुंबई शहर, इथं जे दिसतंय ते मुंबई शहर आहे आणि इथे वर जे दिसतंय ते मुंबई उपनगर आहे. तर माहीमची खाडी ही मिठी नदीशी रिलेटेड येते आणि मुंबई उपनगर व मुंबई शहर यांच्याशी संबंधित आहे.
तर पुढचा जिल्हा आपला आहे तो म्हणजे रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये एकूण जर राय फक्त आणि फक्त रायगड जिल्ह्याशी संबंधित खाड्या बघितलं तर रायगड जिल्ह्याशी संबंधित तीन खाड्या येतात. हम्म आणि त्यातली बाणकोटची जी खाडी आहे ती रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांशी संबंधित येते. त्या दोन जिल्ह्यांच्या दरम्यान आहे म्हणून बाणकोटची खाडी रायगड व रत्नागिरीशी रिलेटेड आहे असं आपण म्हणतो. तर याच्यातली आतापर्यंत तुम्हाला पोलीस एक्झामला सर्वाधिक विचारले गेले ती धरमतरची खाडी विचारलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही खाडी लक्षात ठेवलं पाहिजे, तिच्याशी संबंधित नदी लक्षात ठेवलेलं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर धरमतरची खाडी ही अंबा नदीशी संबंधित आहे. म्हणजे अंबा नदी मुखाशी असणारी खाडी कोणती असा क्वेश्चन असेल तर ती धरमतरची. कुंडलिका नदी मुखाशी रोह्याची खाडी आहे, काळ नदी मुखाशी राजापूरची खाडी आहे, तर बाणकोटची खाडी ही सावित्री नदी मुखाशी आहे. तर धरमतरची खाडी, रोह्याची खाडी आणि राजापूरची खाडी ही फक्त आणि फक्त रायगड जिल्ह्याशी संबंधित आहेत. तर बाणकोटची खाडी जी आहे ती रायगड व रत्नागिरी या दोन जिल्ह्यांशी संबंधित आहे. पुढचे ज्याच्यामध्ये सर्वाधिक खाड्या आहेत असा जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी. आणि हा आहे रत्नागिरी, म्हणजे ही डार्क आउटलाईन दिसते आणि ही डार्क आउटलाईन दिसते, इथपर्यंतचा हा जो जिल्हा आहे तो रत्नागिरी. आणि या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वाहणाऱ्या नद्या म्हटलं तर सावित्री एक येते, कारण बाणकोटची खाडी ही रत्नागिरी आणि रायगडशी रिलेटेड आहे. सावित्री ही एक नदी रत्नागिरीशी रिलेटेड येते आणि रायगडशी पण रिलेटेड येते. तर भारजा, वशिष्ठी, शास्त्री, काजळी, मुचकुंदी, काजवी, शुक या ज्या नद्या आहेत या रत्नागिरी जिल्ह्यामधल्या आहेत. तर याच्यामधली केळशीची खाडी आहे ही भारजा नदीमुखाशी आहे, दाभोळची खाडी ही वशिष्ठी नदीमुखाशी आहे, जयगडची खाडी ही शास्त्री नदीमुखाशी आहे, भाट्येची खाडी ही काजळी नदीमुखाशी आहे, पूर्णगडची खाडी ही मुचकुंदी नदीमुखाशी आहे, जैतापूरची खाडी ही काजवी नदीमुखाशी आहे आणि विजयदुर्गची खाडी ही शुक नदीमुखाशी आहे. अर्थात विजयदुर्गची जी खाडी आहे ती रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांशी रिलेटेड येते. मग आपल्याला प्रश्न असेल की फक्त आणि फक्त रत्नागिरी जिल्ह्याशी संबंधित खाडी कोणती, तर असं विचारलेलं असेल तर केळशीची, दाभोळची, जयगडची, भाटेची, पूर्णगडची आणि जैतापूरची खाडी या सर्व खाड्या फक्त आणि फक्त रत्नागिरीशी रिलेटेड आहेत. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गशी रिलेटेड खाडी येते विजयदुर्गची खाडी. आता आपण लास्टचे बघूया ते म्हणजे सिंधुदुर्गची खाडी. याच्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गशी रिलेटेड विजयदुर्गची खाडी सोडली तर फक्त आणि फक्त सिंधुदुर्गशी संबंधित खाड्या येतात देवगडची, आचऱ्याची, कालावलीची, कर्लीची आणि तेरेखोलची खाडी. तर ह्या किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच खाड्या आहेत जे कुणाशी रिलेटेड आहेत? सिंधुदुर्गशी रिलेटेड आहेत. तर लक्षात घ्या, देवगडची खाडी ही देवगड नदीमुखाशी आहे, आचऱ्याची खाडी ही आचरा नदीमुखाशी आहे, कलावलीची खाडी ही गड नदीमुखाशी आहे, म्हणजे याच्यामध्ये वेगळं फक्त गड नदी येते, बाकी आचऱ्याची खाडी आचरा नदी, देवगडची खाडी देवगड नदी. तर कालावलीची खाडी ही गड नदीमुखाशी येते, कर्लीची खाडी ही कर्ली नदीमुखाशी येते आणि तेरेखोलची खाडी ही तेरेखोल नदीमुखाशी येते, हे लक्षात ठेवा. तर माझ्या मते हे तुम्हाला खाड्या लक्षात आले असतील. यांचा तुम्हाला अनेक वेळेला इकडून उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावण्यास सांगितला जातो. याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्याशी संबंधित कोणती खाडी आहे, कोणत्या नदीमुखाशी संबंधित कोणती खाडी आहे, हे क्वेश्चन विचारले जातात. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊन त्याची एक जर तुम्ही प्रिंट काढलीत आणि ती वहीमध्ये चिटकवलीत तर तुम्हाला उत्तरेकडून दक्षिणेकडे खाड्यांचा योग्य क्रम लक्षात राहील. आपण अभ्यास करत असताना अशा पद्धतीने जर चित्र आपल्या समोर असेल तर अभ्यास अधिक काळ लक्षात राहतो. हा माझा आतापर्यंतचा सोळा वर्षाचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही या टाईपने अभ्यास करायला शिकणं गरजेचं आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.